नवरात्रीमध्ये सगळीकडे आनंदाचे वातावरण असते. सगळीकडे माता वैष्णवांचे भजन कीर्तन ऐकायला येते. तसेही लोक नवरात्रीत माता वैष्णवांची कहाणी ऐकायला उत्सुक असतात. कधी आपण विचार केला आहे का, नऊ देवींमध्ये माता भगवतीचे नाव दुर्गा कसे पडले? खरं तर त्याची एक कहाणी आहे. पुरातन काळात दुर्गम नावाचा एक दैत्य होता. त्याने भगवान ब्रह्माला प्रसन्न करून सगळे वेद वश करून घेतले होते, ज्याने बाकीच्या देवतांचे बळ तेथे कमी पडत होते. तेव्हा दुर्गमने देवतांना हरवून स्वर्गावर कब्जा केला होता. तेव्हा देवतांनी देवी भगवतीचे स्मरण केले. देवांनी शुंभ निशुंभ, चंडमुंड, मधुकैटभ यांचा वध करणाऱ्या शक्तीला आव्हान केले. देवांच्या या आव्हानावर देवी प्रकट झाली. देवीने सर्व देवांना तिला बोलावण्याचे कारण विचारले. सगळ्या देवांनी एका स्वरात म्हटले की दुर्गम नावाच्या राक्षसाने सगळे वेद आणि स्वर्गावर आपला अधिकार प्राप्त केला आहे, तसेच आम्हाला खूप दुःखही दिले आहे. देवांचे ऐकून देवीने दुर्गम राक्षसांचा वध करण्याचे आश्वासन दिले. ही गोष्ट जेव्हा दैत्यांचा राजा दुर्गम याला कळाली तेव्हा दैत्यांनी परत देवांना त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा माता भगवतीने देवांची रक्षा केली आणि दुर्गम राक्षसाच्या सैन्याचा संहार केला. या युद्धात सर्वात मोठा राक्षस दुर्गम नावाच्या दैत्याचा वध केल्यामुळे भगवतीचे नाव दुर्गा म्हणून प्रसिद्ध झाले. तर देवीच्या नऊ रूपापैकी पहिले जे रूप आहे माता शैलपुत्री, हिची आपण माहिती पाहणार आहोत. देवी दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. ही नऊ दुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते. या पहिल्याच दिवशीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मूलाधार चक्रात स्थिर करतात. या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ, डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह शंकराशी झाला होता. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते, परंतु शंकरांना निमंत्रित केले नाही. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रकट केली. तेव्हा शंकरांनी तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावले, परंतु मला मुद्दाम यज्ञाचे निमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. शंकरांनी समजावून सांगितले तरी तिचे समाधान झाले नाही. वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते.
तिचा आग्रह पाहून शंकरांनी तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर तिथे कोणीही तिचे स्वागत केले नाही. तिला आदराची वागणूक दिली नाही. आई आणि बहिणींनी देखील गळाभेट दिली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते. ही वागणूक पाहून तिला खूप राग आला आणि तिथे शंकराच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला जाणवू लागले. दक्षाने शंकराविषयी अपमानकारक शब्दही वापरले होते. हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितलेलेच योग्य होते असे तिला वाटू लागले. नवऱ्याचा अपमान सहन न झाल्यामुळे तिने स्वतःला योगाग्नीत जाळून घेतले. याची माहिती शंकरांना मिळाल्यावर त्यांनी लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव आहे. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकराशी झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे याही जन्मी ती शंकराची अर्धांगिनी बनली होती. म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती ही अनंत आहे. शैलपुत्री देवीचा मंत्र कोणता आहे? तर दुर्गा देवीची षोडशोपचार पूजा केली जाते. शैलपुत्री देवीचे आव्हान सर्व नद्या, तीर्थ आणि दिशांनी केले जाते. संपूर्ण नवरात्रात कापूरयुक्त धूप घालावा असे सांगितले जाते. या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा शैलपुत्री देवीचा मंत्र म्हटला जातो. शैलपुत्री देवीसाठी नैवेद्य कोणता? तर हिमालय कन्या असल्यामुळे शैलपुत्री देवीला बर्फाप्रमाणे पांढरा रंग खूप प्रिय आहे. म्हणून देवीची पूजा पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करून शुभ मानले जाते. तसेच देवीला पांढऱ्या रंगाचा समावेश असलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. शैल म्हणजे पाषाण आणि पाषाणाप्रमाणे ठाम राहण्याची प्रेरणा यातून मिळते असे म्हटले जाते. अशा प्रकारे आपण माता शैलपुत्री या रूपाची माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.